गेल्या काही दिवसांपासून mhahableshwar तालुक्यातील भोसे, भिलार आणि पांगरी परिसरात दहशत निर्माण केलेल्या बिबट्याला पकडण्यात वन विभागाला अखेर यश आले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शानपरवेज डांगे यांनी. ग्रामस्थांच्या मागणीनुसार वन खात्याने भिलार, पांगरी आणि भोसे या संवेदनशील ठिकाणी पिंजरा लावला होता. मात्र अत्यंत हुशारीने हा बिबट्या वारंवार वन विभागाला गुंगारा देत होता. परंतु भोसे येथील दारे शिवराजजवळ लावलेल्या पिंजऱ्यात तो अडकला असून यामुळे परिसरातील ग्रामस्थांनी भयमुक्त होऊन सुटकेचा निश्वास सोडलेला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.